सोशल मीडियावर प्रसिका या नावाने प्रसाद आणि दीपिका वेदपाठक ही नवरा बायकोची जोडी खूप लोकप्रिय आहे. परंतु या दोघांना नुकताच मोठा फटका बसलाय. प्रसाद आणि दीपिकाचं सोशल मीडिया अकाउंट अचानक सस्पेंड झालंय. सोशल मीडियावरील त्यांच्या सर्व प्रमुख अकाउंट्सवर ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रसिद्ध जोडप्याचं सोशल चॅनल अचानक बंद झाल्याने चाहत्यांनाही मोठा धक्का बसलाय. मेटाने ही नेमकी कारवाई का केली, याचं सोशल मीडिया अकाउंट का सस्पेंड करण्यात आलं, याविषयी अनेक जण प्रश्न विचारतात. प्रसिका या नावाने प्रसिद्ध असलेल्या या जोडप्याचे खास जेवण बनवण्याचे व्हिडिओ तुफान व्हायरल व्हायचे. इंस्टाग्रामवर त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. सोशल मीडिया अकाउंट्सवर झालेल्या कारवाईबाबत प्रसादने माहिती दिली आहे. तो म्हणालाय, गेल्या 10 वर्षापासून आम्ही प्रामाणिकपणे कंटेंट बनवतोय. आम्ही कधीही कम्युनिटी गाईडलाईन्सचं उल्लंघन केलं नाही. सर्व नियम पाळून सुद्धा आमचं सर्व अकाउंट्स अचानक सस्पेंड करण्यात आले. यामागचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. त्याचप्रमाणे त्याने या प्रकरणाची तातडीने दखल घेण्याची विनंती संबंधित प्लॅटफॉर्म्सना केली आहे. संबंधित सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाही. परंतु प्रसाद आणि दीपिकाचं त्यांचे सर्व अकाउंट्स पुन्हा सुरू व्हावेत यासाठी प्रयत्न सुरू आहेत. इतरांनीही त्यांच्या बाजूने अनेक प्रतिक्रिया दिल्या आहेत. इंस्टाग्राम अकाउंट्स आणि यूट्यूब चॅनल्सद्वारे असंख्य इन्फ्लुएन्सर दर महिन्याला लाखोंची कमाई करतात. सोशल मीडिया हीच त्यांची प्रमुख ओळख आहे. अशातच अचानक अशा पद्धतीने कारवाई झाल्यामुळे त्यांना मोठा फटका बसतोय.